चॅनल पाहतोय आजचे महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे किती मित्रांनो? पंचवीस मे तारीख आहे. आज बघ पाहतोय आपण महत्त्वाचे पंचवीस मे चे महत्त्वाचे घडामोडी आपण सुरू करतोय मित्रांनो. मित्रांनो, आजचा दिवस आहे पंचवीस मे. पंचवीस मे हा आफ्रिकन स्वातंत्र्य दिवस. आफ्रिकन स्वातंत्र्य सार्वभौम शासन आणि ओळख यांचा वार्षिक उत्सव आफ्रिकन लिबरेशन डे किंवा आफ्रिकन दिवस म्हणून ओळखला जातो. हा दिवस पंचवीस मे एकोणीशे त्रेसष्ट रोजी ऑर्गनायझेशन ऑफ आफ्रिकन युनिट युनिटीचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये घानाची राजधानी अक्रा येथे आफ्रिकन लिबरेशन डेच्या पहिल्या स्मरणात स्मरणोत्सव आयोजन करण्यात आले होते. लक्षात ठेवा, घानाची राजधानी अकरा येथे पहिल्या स्मरणोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तेव्हापासून एक पंचवीस मे डे हा आफ्रिक आंतरराष्ट्रीय आफ्रिकन डे म्हणून आपण पाळतो. ठीक आहे, चलो पुढील प्रश्न मित्रांनो, लक्षात असू द्या आपल्या. एक मे महाराष्ट्र, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, दोन मे जागतिक टुना दिन, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, चार मे जागतिक अस्थमा दिन, पाच मे जागतिक पोर्तुगाल भाषा दिन, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिन, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिन, दहा मे जागतिक मातृ दिन, बारा मे मदर्स डे, पंधरा मे आंतरराष्ट्रीय परिवार दिन. आणि पुढे बघितलं तर सोळा मे शांततेत एकत्र राहण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार दिन, अठरा मे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र दिन किंवा संग्रहालय दिन, वीस मे जागतिक मधमाशी दिन, एकवीस मे दहशतवाद विरोध दिन, तेवीस मे जागतिक कासव दिन. ओके, चला पुढे आजचा महत्त्वाचा पहिला पॉइंट आहे की बाबांनो, जर्मन लेखिका है ना जेनी अर्पेनबेक आणि अनुवादक मायकल हाफमन, लक्षात ठेवा, यांना कैरोस या कादंबरीसाठी प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला. मित्रांनो, साहित्याचा प्रतिनोबेल मानणारा बुकर पुरस्कार यंदाचा जेनी अर्पेनबेक आणि अनुवादक मायकल हाफमन यांच्या कैरोस या कादंबरीसाठी प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला आहे. महत्त्वाचा बाब आहे, लक्षात ठेवा. हा पूर्वीय पूर्व जर्मनीच्या अस्तित्वाच्या शेवटच्या वर्षामध्ये एका गोंधळलेल्या प्रेम प्रकरणाची कथा सांगणाऱ्या पुस्तकाने एकोणीसशे एकशे एकोणपन्नास सबमिट केलेल्या कादंबऱ्यांच्या समूहातून पाच अन्य अंतिम स्पर्धकांना मागे टाकले आणि त्यांनी बुकर पुरस्कार मिळवला. लक्षात ठेवा, पॉइंट खूप महत्त्वाचा आहे. चल पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. हा भारताची एक मिशन आहे, मिशन ईशान है ना. आता मिशन ईशान काय आहे की भारताने one nation one air space है ना, भारताने one nation one air space साठी, लक्षात ठेवा, one nation one air air space साठी सुरू केलेले, लक्षात ठेवा आपण दोन मिनिटं. हा तर काय आहे, भारताने one nation one air air space साठी मिशन ईशान लॉन्च केले. मिशन ईशान लॉन्च केले. भारताचे मिशन ईशान उद्दिष्ट चार फ्लाईट इन्फॉर्मेशन रिजन चे एकीकरण करून हवाई वाहतूक व्यवस्थापनाचे केंद्रीकरण करणे आणि त्याचे नियंत्रण नागपूर पासून केले जाते. ठीक आहे. हा युनिफाईड सिस्टीममुळे गर्दी कमी होईल, प्रवासांचा वेळ कमी होईल, इंधनाची बचत होईल, कार्बन फुटप्रिंट कमी होईल आणि त्यामुळे देशभरातील हवाई वाहतूक व्यवस्थापनाची कार्यक्षमता आणि सुरक्षितता देखील वाढेल. या सर्व गोष्टी मिशन ईशानमध्ये लॉन्च करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चल पुढे जाऊया मित्रांनो. ठीक आहे. हा, आता मरियप्पन है ना, थांग थांगावेलू है ना, मरियप्पन थांगावेलू काय आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये सुवर्ण पदक त्यांनी मिळवलं, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, पुरुषांच्या टी त्रेसष्ट उंच उडीमध्ये मरियप्पनने रिओ दोन हजार सोळा टोकियो एकवीस पॅरा ऑलिम्पिक मध्ये त्यांच्या कौतुकात भर घालून सुवर्ण पदक मिळवण्यासाठी एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी मीटरचा चॅम्पियनशिप रेकॉर्ड सुद्धा केला आणि यंदाचा जागतिक पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप मध्ये त्यांना सुवर्ण पदक सुद्धा मिळालेलं आहे. सुमित अंटिलने जपानमधील कोबो येथे झालेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप मध्ये एकोणसत्तर पॉईंट पन्नास मीटरच्या अव्वल थ्रोसह एफ सिक्स्टी फोर भालाफेक जागतिक विजेतेपदाचा यशस्वी बचाव केला आणि देशबांधवांना संदीपने सिक्स्टी पॉईंट फॉर्टी वन फेक करून कांस्य पदक मिळवले. दोन दोघांच्या लक्षात ठेवा, मरियप्पन आणि कोण, सुमित अंटील, लक्षात ठेवा. दोन्ही व्यक्तिमत्व आपल्याला माहित असावं. दोन्ही पॉईंट आपण कव्हर अप केले. चला पुढे पॉईंट मित्रांनो. आता टिंकेश है ना, इथं जर तुम्ही चित्र बघितलं असेल, दोन पाय नाही एक हात नाही, त्या व्यक्तिमत्वाला लक्षात ठेवा. गोव्यातील तीस वर्षीय टिंकेश कौशिक हा माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्पवर पोहोचणारा जगातील पहिला ट्रिपल अँप्युटी म्हणजे दिव्यांग व्यक्ती बनला. मित्रांनो, ट्रिपल व्यक्ती म्हणजे काय, दोन्ही पाय नाही एक हात नाहीये, असं व्यक्तिमत्व लक्षात ठेवायची गोष्ट आहे की माउंट एव्हरेस्ट क्रॉस करतो मित्रांनो, माउंट एव्हरेस्ट क्रॉस करतो. आपण एक साधी गोष्ट आहे, आपल्या हात पाय सर्व असतात, आपण सक्सेसच्या थोडं जवळ जातो तरी तिथे आपण माघार पडतो. काही काही असे असतात, पण काही काही असे असतात सक्सेस करून दाखवतात. एक आपल्याला छान उदाहरण, छान मोटिवेशन एक आपल्या समोर कौशिक यांचं आहे, टिंकेश कौशिक. ओके, ट्रिपल अँप्युटी असलेल्या म्हणजे दिव्यांग असलेल्या टिंकेशला दोन्ही पाय एक हात अकरा मे रोजी त्याने सतरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव फूट उंचावरील एव्हरेस्ट बेस कॅम्प सर केला. टिंकेश नऊ वर्षाचा असताना हरियाणात झालेल्या दुर्घटनेत त्याच्या गुडघ्याखाली दोन्ही पाय आणि एक हात गमावला होता आणि गमावला सुद्धा तरी त्यांनी स्वतःच विश्व निर्माण केलं, स्वतःला निर्माण केलं. टिंकेश कौशिक याने काय केलं, पॅरा आपला काय एव्हरेस्ट सर करण्याचं काम केलं. चलो पुढील प्रश्न मित्रांनो, पुढील पॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, नॅशनल एनटीपीसी माहिती असेल, national thermal thermal power corporation, ठीक आहे. अर्थात राष्ट्रीय औष्णिक वीज महामंडळाने A T D best awards A T D best award दोन हजार चोवीस मध्ये जगात तिसरा क्रमांक पटकवलाय. वा, एनटीपीसीने जगात तिसरा क्रमांक पटकवलाय, लक्षात ठेवा. गेल्या आठ वर्षात सातव्यांदा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळवणारी एनटीपीसी ही सार्वजनिक क्षेत्रातील एकमेव कंपनी आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, सलग आठ वर्ष सातव्यांदा हा पुरस्कार मिळवणारी एनटीपीसी सार्वजनिक क्षेत्रातील एकमेव कंपनी आहे. आणि you Orleans U S A येथे आयोजित समारंभात एनटीपीसीच्या सीजीएम स्ट्रॅटेजिक एच आर आणि टॅलेंट मॅनेजमेंट रचना सिंह भाल या यांनी हा पुरस्कार स्वीकारला. मित्रांनो लक्षात ठेवा, strategic H R and talent मॅनेजमेंटचे रचना सिंह यांनी हा पुरस्कार आपला स्वीकारला. गेली सात वर्ष कंटिन्यू हा पुरस्कार मिळवतात एनटीपीसी. किती जबरदस्त आपल्या देशातलं एनटीपीसी काम करते. असोसिएशन फॉर टॅलेंट डेव्हलपमेंट हा शिक्षण आणि विकास क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट कामगिरीला मान्यता देणारा प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा एक पुरस्कारमधील एक आहे. कारण की एनटीपीसी नॅशनल इंटरनॅशनल लेवलला लक्षात ठेवा, आठव्या वर्षात सातव्यांदा हा प्रतिष्ठित पुरस्कार आपण मिळवतोय, म्हणजे आपल्याला खूप काही गोष्टी महत्वाच्या वाटतात. चला पुढील प्रश्न मित्रांनो, प्रतिभेचा विकास आणि धोरणात्मक व्यावसायिक साधन समजणारे तसेच प्रभावी कर्मचारी विकास पद्धतीतून व्यवसायाचे व्यापक यश सिद्ध करणाऱ्या संस्थांचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. लक्षात ठेवा, कठोर मूल्यमापन आणि जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त तज्ञांनी केलेल्या परीक्षणानंतरही क्रमवारी निश्चित केली जाते, म्हणजे सर्व विचार करून केली जाते. हे यश एनटीपीसीच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील मनुष्यबळ विकास क्षेत्रातील असामान्य कामगिरी अधोरेखित करते. म्हणजे एनटीपीसी जेवढे कामगार आहेत ते मनन चिंतनाने काम करतात, म्हणून आंतरराष्ट्रीय सुद्धा दखल घेते, लक्षात ठेवा. आणि कुठलंही काम करताना आपण चांगले दखल घेतो, जग आपलं दखल घेत असतो, अशी जी मन आहे ती खरीच मन इथे ठरते. ओके, चलो मित्रांनो पुढे पाहूया आपण. हा, World Life Institute of India अलीकडील अहवालानुसार गंगा नदीच्या खोऱ्यात चार हजारहून अधिक गंगेच्या डॉल्फिन आहेत. वा, गंगा नदीच्या खोऱ्यात चार हजारहून अधिक गंगेची डॉल्फिन आहेत, लक्षात ठेवा. त्यापैकी दोन हजारहून अधिक अधिक डॉल्फिन उत्तर प्रदेशात प्रामुख्याने चंबळ नदीत आढळतात, लक्षात ठेवा. ही वाढ सूचित करते की नदीची प्रदूषण पातळी कमी होत आहे आणि सरकारचे संवर्धनाचे प्रयत्न प्रभावी ठरत आहे. गंगा नदीतील डॉल्फिन, ज्याला अंध डॉल्फिन, गंगा सुसू किंवा किंवा हिहू असेही म्हणतात, त्याला प्लॅटिनिस्टा गंगोटिका असे वैज्ञानिक नाव सुद्धा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे चार हजारहून अधिक डॉल्फिन आहेत, सर्वात जास्त युपी मध्ये चंबळ नदीमध्ये आहेत. ठीक आहे. ऐतिहासिक दृष्ट्या गंगा, ब्रह्मपुत्रा, मेघना आणि कर्णफुला सांगू नदी प्रणालीमध्ये आढळणार डॉल्फिन आता भारतातील गंगा, ब्रह्मपुत्रा, बराक नदी प्रणालीच्या विशिष्ट भागामध्ये तसेच नेपाळ आणि बंगाल देशातील नदी प्रणाली उपस्थित आहे. चार हजार पेक्षा जास्त आपल्या देशामध्ये डॉल्फिन आहेत हे आपल्याला सिद्ध होत. ओके, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, हा वन्यजीव कायदा एकोणीशे बहात्तरच्या अनुसूची एक मध्ये सूचीबद्ध सर्वोच्च दर्जाचे कायदेशीर संरक्षण प्रदान करते आणि अठरा मे दोन हजार दहा रोजी भारतीयाचा राष्ट्रीय जलचर प्राणी घोषित केला डॉल्फिन. कधी? अठरा मे दोन हजार दहा रोजी, लक्षात ठेवा, सूचित केला राष्ट्राचा जलचर प्राणी कोण? डॉल्फिन, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट. ठीक आहे, हा सामायिक समृद्धीसाठी पाणी थीम अंतर्गत दहावा जागतिक जलमंच दोन हजार चोवीस. मित्रांनो लक्षात ठेवा, सामायिक समृद्धीसाठी पाणी थीम अंतर्गत दहावा जागतिक जलमंच दोन हजार चोवीस अधिकृतपणे इंडोनेशियामध्ये उघडला गेला. फोरमने चार विषयावर लक्ष केंद्रित केले: जलसंधारण, स्वच्छ पाणी, स्वच्छता, अन्न ऊर्जा सुरक्षा, नैसर्गिक आपत्तीचे शमन. आणि इंडोनेशियाचे राष्ट्रपती आहेत जोको विडोडो, आहे ना. आणि फोरम मध्ये तीनशे पन्नास सत्रे असतील, एक लाख सहभागांना होस्ट करण्यासाठी सेट केला जाईल असं त्यांचं टार्गेट आहे. जागतिक जलमंच दहावा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इंडोनेशियामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. ओके, चला पुढील पॉईंट, नेक्स्ट पॉईंट. हा जया बडिगा है ना, या स्त्री इथे दिसतात आपल्या भारतीय, लक्षात ठेवा जया बडिगा, लक्षात ठेवा जया बडिगा आपल्याला माहित असणं आवश्यक सुद्धा आहे. हे कोण आहेत आपल्याला प्रॉपर समजतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक भारतीय अमेरिकन वकील आणि प्रमाणित कौटुंबिक कायदा तज्ञ यांची कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गॅविन न्यूझम यांनी सॅक्रामेंटो काउंटी सुपिरियर कोर्टात न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आहे. म्हणजे असं झालं की अमेरिकेमध्ये एक भारतीय अमेरिकन वकील म्हणून भारतीय वंशाचे आहेत हे, यांची निवड लक्षात ठेवा न्यायाधीश म्हणून केली आहे. त्यांचं नाव काय? जया बडिगा, है ना. ही नियुक्ती पूर्वी बडिगा यांनी दोन हजार बावीस पासून सॅक्रामेंटो काउंटी सुपरियर कोर्टात आयुक्त म्हणून काम केले आहे. न्यायिक व्यवस्थेत तिची तिची क्षमता सिद्ध केली आहे. तिचा जन्म आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे झालेला आहे. आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे त्यांचा जन्म झाला, लक्षात ठेवा. नाव काय? जया बडिगा, हे आपल्याला प्रॉपर माहित असणं आवश्यक आहे. चल पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट मुद्दा मित्रांनो लक्षात ठेवा. हा आरबीआय नाही का आपल्या reserve bank of India R B I लक्षात ठेवा, त्यांच्या सहाशे आठव्या बैठकीमध्ये केंद्र सरकारला दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये सरप्लस म्हणून आर्थिक वर्ष तेवीस चोवीस हस्तांतरित करण्यास मान्यता दिली. किती? दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी.
आकस्मिक जोखीम बफर आर्थिक वर्ष तेवीस चोवीस साठी सहा पॉईंट पन्नास टक्के पर्यंत वाढवण्यात आले, जे मजबूत आणि लवचिक आर्थिक परिस्थिती दर्शवते. आरबीआय सरकारचे हस्तांतरित लक्षात ठेवा बावीस तेवीस किंवा सव्वा एकवीस मध्ये नव्याण्णव हजार एकशे बावीस, एकवीस बावीस मध्ये तीस तीनशे सात कोटी आणि बावीस तेवीस मध्ये सत्याऐंशी चारशे सोळा कोटी आणि आता सध्या तेवीस चोवीस मध्ये दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी सरप्लस हस्तांतरित करण्याचं काम आरबीआयने केलंय. ठीक आहे, ओके, चला पुढे नेक्स्ट पॉईंट. संयुक्त अरब अमिरातीचे परराष्ट्र व्यवहार मंत्री शेख अब्दुल्ला बिन झायद है ना अल नेहान यांच्या आश्रयाखाली आयोजित पाचव्या Minister of Foreign Affairs Excellence Award समारंभात युएई मधील भारताच्या राजनैतिक मिशन त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी गौरवण्यात आले. मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, संयुक्त अरब अमिरातीचे परराष्ट्र व्यवहार मंत्री शेख अब्दुल्ला बिन झायद अल नह्यान यांच्या आश्रयाखाली पाचव्या Minister of Foreign Affairs Excellence Award समारंभात युएई मधील भारताच्या राजनैतिक मिशनच्या उत्कृष्ट कायद्यासाठी उत्कृष्ट कायद्यासाठी गौरवण्यात आले आणि दुर्मिळ फरकाने अबुधाबीमधील भारता भारतीय दूतावास व दुबईतील भारतीय वाणिज्य दूतावास या दोघांनाही प्रतिष्ठित शील्ड ऑफ ऑनर्ससह दोन सन्मान प्राप्त करण्यात आले. भारत हा एकमेव देश बनला. मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की भारतीय दूतावास आणि दुबईतील भारतीय वाणिज्य दूतावास या दोघांना भारता भारत भारताने चांगलं उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचं शील्ड ऑफ काय नाव मित्रांनो, शील्ड ऑफ ऑनर्ससह दोन सन्मान प्राप्त करण्यात आले. असा त्या अरिमद युएई मधला असा पहिला देश, एकमेव देश बनला या वर्षाचा, जो म्हणजे आपला भारत. ठीक आहे. हा, युएई मधील भारतीय राजदूत संजय सुधीर. आता युएई मधील भारतीय राजदूत युएई मधील भारतीय राजदूत कोण आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, संजय सुधीर. लक्षात ठेवा, संजय सुधीर. आणि दुबई सीजीआय दुबई येथील काउन्सिल जनरल सतीश कुमार, नाही का आता सांगितलं, काउन्सिल जनरल सतीश कुमार, लक्षात ठेवा. ठीक आहे, यांनी हा पुरस्कार स्वीकारला. दोन्ही पॉईंट महत्वाचे. दुबईचे काउन्सिल जनरल भारतीय म्हणजे भारताचे सतीश कुमार आणि युएई मधील भारतीय राजदूत संजय संजय सुधीर, काय नाव त्यांचं, संजय हा सुधीर, या दोघांनी मिळून हा पुरस्कार स्वीकारला, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे आणखी एक पॉईंट याच्यामध्ये, हा भारतीय दूतावास आणि वाणिज्य दूतावास यांना मोफा एक्सलन्स अवॉर्डची मान्यता मिळ-, मिळाल्याची ही पहिलीच वेळ आहे. जे एक्सलन्स दिलं त्या मोफा लक्षात ठेवा, जी दोन्ही देशांमधील विविध क्षेत्रातील मजबूत होत असलेल्या धोरणात्मक भागीदारीवर प्रकाश टाकते. हे पुरस्कार दोन मित्र देशातील आर्थिक, सांस्कृतिक आणि लोकांशी संबंध वाढण्यासाठी युएई मधील भारतीय राजनैतिक मिशनशी केलेल्या प्रशंसनीय कार्याचा दाखला सुद्धा आहे, लक्षात ठेवा. हा एक थोडासा महत्वाचा मुद्दा आहे.
चल पुढील कालचा प्रश्न होता मित्रांनो, युनायटेड स्टेट्सने कोणत्या ठिकाणी सर्बी क्रिटिकल आण्विक चाचणी घेतली आहे? तर उत्तर आहे नेवाडा येथे. कुठे घेतली? नेवाडा. चला पुढील प्रश्न मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्याला शोधायचा आहे. मला कमेंटमध्ये सांगायचंय की I P एलच्या इतिहासात आठ हजार धावा पूर्ण करणारा पहिला फलंदाज कोण आहे? विराट कोहली, दिनेश कार्तिक, ओके, महेंद्र सिंग धोनी, चौथं यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचंय की याचं उत्तर काय असावं. चल पुढे है ना, नेक्स्ट पॉइंट आहे. नुकत्याच झालेल्या पॅराथलेटिक चॅम्पियनशिप मध्ये एकता भयान है ना सुवर्ण पदक जिंकलं, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे भालाफेकशी संबंधित आहे. कशाशी? भालाफेकशी. पुढे नेक्स्ट प्रश्न, कोणता देश नुकताच आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नव्याण्णवा सदस्य देश बनलाय? तर उत्तर आहे स्पेन बनलाय. कोण बनलाय मित्रांनो? स्पेन बनलाय. पुढील प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, नुकताच सागा दावा उत्सव कुठे साजरा करण्यात आला? तर उत्तर आहे मित्रांनो सिक्कीम मध्ये साजरा करण्यात आला. पुढील प्रश्न मित्रांनो, अलीकडेच चीनने तैवानला शस्त्रे विकण्यासाठी कोणत्या देशाच्या कंपन्यांवर बंदी घातली आहे? तर उत्तर आहे अमेरिकेवर बंदी घातलेली आहे, है ना. हे सर्व प्रश्न आपल्याला महत्वाचे, जिद्दीचे, ताकदीचे आहेत. आपण सर्वांनी नीट प्रॉपर अभ्यास केला घ्यायला प्रत्येक गोष्ट आपल्याला समजायला लागेल आणि सर्वांनी बरोबर साडेसहा वाजता आपल्या लाईव्ह व्हिडिओला बघत जा आणि आपल्याला फायदा करून देजा. आणि आज संध्याकाळी आठवड्याचे सर्व प्रश्न आपण घेतोय मित्रांनो. सायंकाळी बरोबर साडेनऊ वाजता आपल्याला सर्वांना भेटायचं आहे, आपल्याला महत्वाचे मुद्दे चालू करायचे आहेत. धन्यवाद, thank you मित्रांनो.